कोणताही शस्त्र परवाना नसताना अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या इसमास अटक. दिनांक 3 मे 2024 रोजी 12 वाजण्याच्या सुमारास ऋषिकेश दशरथ शिंदे, वय वर्ष 22, राहणार पाटणे प्लॉट, संजयनगर, सांगली याने कोणताही शस्त्र बाळगण्याचा परवाना नसताना देशी बनावटीचे पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे हे अवैधरित्या जुबली कारखाना चौक ते RTO ऑफिसकडे जाणाऱ्या रोडवरील असलेल्या बस स्टॉपजवळ या ठिकाणी अवैधरित्या स्वतःच्या कब्जात बाळगून असल्याचे मिळून आला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली बयाजीराव कुरळे पोलीस निरीक्षक यांनी पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करून अवैध धंदे करणाऱ्या संशयित इसमावर कारवाई करण्याबाबत तोंडी आदेश दिले होते. या आदेशानुसार police head constable Kapil Salunke, Deepak Gaikwad, police constable Akash Gaikwad, Manik Sawant यांनी ही कारवाई केली आहे. सदर गुन्ह्याच्या तपासकामी ऋषिकेश दशरथ शिंदे यास अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कोकाटे हे करीत आहेत.